ज्वारीच्या पिठामध्ये खूप जास्त पौष्टिक पालेभाजी घालून आज आपण जगातला सगळ्यात पौष्टिक आणि झटपट होणारा एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. ज्वारीच्या पिठामध्ये साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे डायबिटीस, मधुमेहासाठी हा नाश्ता अगदी परफेक्ट आहे. जर तुम्ही वजन कमी करत असाल, शरीरामध्ये रक्ताची, लोहाची कमी असेल तर आज आपण यामध्ये पौष्टिक पालेभाजी घालून असं मस्त खुसखुशीत झटपट होणारं थालीपीठ बघणार आहोत. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, भरपूर टिप्स तुम्हाला दिलेले आहेत, म्हणून अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे पौष्टिक नाश्त्याचा प्रकार, पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मेजरिंग कपने 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 300 ग्रॅम प्रमाणात न चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, ज्वारीच्या पिठामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात. त्यामुळे ज्वारीचं पीठ ग्लुटन फ्री आहे, यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे डायबिटीस पेशंटसाठी अगदी बेस्ट आहे. तर इथे आपण साधारणतः 2 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता 2 कप ज्वारीचं पीठ असेल तर त्याला बरोबर आपण इथे 3 कप भरून देठांसहित बारीक चिरून घेतलेला पालक घेतला आहे. म्हणजे इथे आपण एक मध्यम आकाराची पालकाची जोडी चिरून घेतली आहे. सुरुवातीला थोडंसं मीठ घालून पानं पाण्यामध्ये भिजत घातली होती, नंतर अगदी बारीक चिरून आपण यामध्ये वापरलेली आहे. आता पालक असा खाल्ला जात नाही, कारण थोडासा बेचव किंवा थोडा तुरट लागतो. अशा वेळेस न कळत तुम्ही हे थालीपीठ किंवा नाश्त्याचा प्रकार करून देऊ शकता. पालकची भाजी खूप जास्त पौष्टिक आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. यामध्ये हरितद्रव्य जास्त असल्यामुळे आपल्या रक्तातील लोह आणि कॅल्शियमचं प्रमाण हे वाढवण्याचं काम करतं. ही पालेभाजी रक्त शुद्ध करण्याचं कामसुद्धा करतं. म्हणजे लोह, कॅल्शियम, रक्त शुद्ध करण्याची औषधं खाण्यापेक्षा अशी ही पालेभाजी आपण खाल्ली पाहिजे, कारण याचे खूप जास्त आपल्या शरीराला गुणधर्म मिळतात. एक मध्यम आकाराचा आपण इथे कांदा घेतलेला आहे. एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे, कारण चवीला अगदी छान लागतं. शिवाय इथे आपण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही ताजी पेस्ट करून घातली तरी सुद्धा चालू शकेल. लसूण जेवणामध्ये अधूनमधून खाल्ला पाहिजे, कारण रक्त पातळ करण्याचं काम हे करत असतं आणि चवीलाही जेवण अगदी छान होतं. सोबतच इथे आपण 2 चमचे भरून पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. आता कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे खाण्यापेक्षा असं हे अधूनमधून आपण जेवणामध्ये वापरलं पाहिजे. शिवाय चवीलाही छान कुरकुरीत खुसखुशीत तुमचं हे थालीपीठ तयार होतं. सोबतच अगदी अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. ती पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट घालायचं नसेल तर 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 5-6 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, धने जिरे घालून तुम्ही पेस्ट यामध्ये वापरू शकता. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. पण हे थालीपीठ झटपट असल्यामुळे आपण यामध्ये रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट वापरलेलं आहे. खुसखुशीत थालीपीठ होण्यासाठी इथे आपण मूग डाळीचं पीठ 1 चमचाभर यामध्ये वापर.